कवठेमहांकाळच्या आमसभेमध्ये गोपीचंद पडळकर साहेबांचा ढाण्या वाघ कडाडला. युवा नेते सुभाष शेठ खांडेकर यांनी अधिकाऱ्यांची बोलतीच केली बंद. आज कवठेमहांकाळ येथे तासगाव कवठेमहांकाळचे आमदार रोहितदादा पाटील यांची आमसभा आयोजित करण्यात आली होती. यावेळी आमदार रोहितदादा पाटील, तहसीलदार अर्चना कापसे मॅडम, गटविकास अधिकारी चंद्रकांत बोडरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल शिवशरण इत्यादी अधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना युवा नेते सुभाष शेठ खांडेकर यांनी अधिकाऱ्यांशी बोलतीच बंद केली. सुभाष शेठ यांनी एसटी अधिकाऱ्यांची चांगलीच पडझडती घेतली. सुभाष शेठ यांनी सक्तपणे सांगितलं की इथून पुढे बस डेपोमध्ये राजकारण होता कामा नये. तसेच दुसरा मुद्दा म्हणजे महावितरण अधिकाऱ्यांचे कामावरचे दुर्लक्ष दाखवून दिलं. सुभाष शेठ यांनी दमदारपणे आमसभेत मुद्दे मांडल्याने तालुक्यात चांगलीच खळबळ उडाली आहे. अशा व्यक्तींची समाजाला व तालुक्याला भविष्यात अतिशय गरज आहे, अशी आमसभेत चर्चा उडाली होती. LV news चॅनलसाठी मुख्य संपादक विलास लोखंडे.
8 तास 4 तास सुद्धा लाईट आमच्या गावाला व्यवस्थित होत नाही. इकडे थोडं पावसाळ्यात शिंतोडा तर सुद्धा गावची लाईट पूर्ण बंद करून टाकते.
बापूराव, एक मिनिट. बापूराव, एक मिनिट. दादा, आता तोच विषय घेतो मी. 8 तासापैकी 4-4 तासाचं यांनी डिवायडेशन केलेलं आहे. 4 तास या विभागाला, 4 तास विभागाला. 4 तासामध्ये शेतकरी लाईट आल्यानंतर दार मोडेपर्यंत पुढे जातोय, तोवर पाठीमागे 4 तासात 4 वेळा लाईट गेली जात्या. त्यासाठी आता साहेबांना माहित आहे इथं सगळं. ते आता बसले साहेब, त्यांना काय मी बोलत नाही, कारण त्यांना ते मगा लई बोलले. त्यांना बोलायला गेलं म्हणजे ते आता काय कॅप घालून बसले, त्यावर बोलणं लय उचित ठरणार नाही. पण त्या साहेबांना माहित आहे जे उभा राहिले ते की ढालगावमध्ये आता ते बापरे मुख्यमंत्री कृषी सहाय्य योजनेतून आता डीपीचं काम चालू आहे. पण दिले याने भारत इलेक्ट्रिकलला, भारत इलेक्ट्रिकलना सांगितलं होतं. आम्ही ज्या वेळेला सुरुवात केली त्यावेळेला त्या ठिकाणी जाऊन मी असेल, चोरूची जी काही लोक होते आणि ढालगावचे आम्ही सरपंच, उपसरपंच सगळे आम्ही त्या ठिकाणी गेलो आणि त्यांना सांगितलं, बाबा नो, उन्हाळा आहे, शेतकऱ्यांची वाईट परिस्थिती आहे, लवकरात लवकर काम करा. त्यांनी सांगितलं होतं मे एंडिंग पर्यंत काम करतो. आणि इतके मुजोर मुजोर कॉन्ट्रॅक्टर आहेत ते, आजपर्यंत त्यांनी 50% सुद्धा काम केलं नाही. साहेब, ते जर काम लवकर झालं तर ढालगाव भागातला आता त्यांनी सांगितलं की पूर्णपणे काम विषय सगळा संपणार आहे. कंटिन्यू 8 तास लाईट मिळणार आहे, एकही मिनिट लाईट जाणार नाही, अशी व्यवस्था त्यांनी तिथं केल्या. पण अजिबात ते काम लवकर करायला तयार नाही. ते काम तेवढं त्यांच्या पाठीमागे लागून लवकर करून हॅलो.
एक काम करा. आम्ही सहसा इरिगेशन विभागाचं जिथे जिथं कामं चालू आहेत तिथं काय करतो, ज्युनियर इंजिनियर जातात, ज्युनियर इंजिनियर्सला गावातल्या
दादा, आता ढालगावचा विषय मांडलेला आहे भाऊ आणि नितीन कुलकर्णीने बऱ्याचपैकी, पण आता एक महत्वाचा विषय मांडतो की जो तुम्ही आता इथून फोन केला तर तो क्लिअर होऊन जाईल की ढालगावमध्ये येणाऱ्या गाड्या ज्या ढालगाव कवठेमहांकाळ आहेत, या गाड्या येणाऱ्या गावाच्या बाहेरूनच निघून जाते. बाहेरच्या बाजूला यायचं आणि तिथूनच वळून जायचं. या गाड्या पोपट धोकटे यांच्या हॉटेलपर्यंत गेल्या पाहिजे. कारण काय, मुलं मुली या तिथं गाड्या थांबतात म्हणून तिथं थांबतात आणि या ड्रायव्हर येऊन बाहेरच्या बाहेर निघून फिरून जातात. त्यामुळं मुलं एखाद्या वेळेला शाळेला जायचं त्यांचं नुकसान होतं. मी सकाळपारी सुद्धा गावात आलेलो असतो, त्यावेळेला काही मुलं परत झालेले असतात. मी त्यांना विचारलं तर ते म्हणते, गाडी आत यायच्या अगोदरच बाहेरून गेले. काही ड्रायव्हर सांगतात आम्हाला याला ट्रॅफिक होते. अरे तुम्हाला याला ट्रॅफिक होते, बाकी घोरपडीला जाणाऱ्या, दुधेबावीला जाणाऱ्या गाड्या गावातून जातात ना, निमजला जाणाऱ्या.
मी ढालगाव ग्रामपंचायतीला विनंती करतो आणि त्यांच्याकडून तसं पत्र मागवून घेतो. गावामध्ये ग्रामपंचायतीच्या माध्यमातून त्यांनी चर्चा करावी, बाजारपेठेतल्या लोकांबरोबर चर्चा करावी आणि तिथल्या बाजारपेठेतल्या लोकांची तक्रार नसेल किंवा गाडी वळवण्याची जागा, स्पेस त्यांनी उपलब्ध करून दिली तर आपण गाडी आत नेण्याची परवानगी किंवा मी तशा सूचना विभागाला देईन.
दुसरा राहिला विषय, आता यांचं काय नाव माहित नाही मला, यांची काय पोस्ट आहे महामंडळामध्ये, पण तुम्हाला माझी विनंती आहे लगाजानो, तुम्ही तिथं कर्मचारी म्हणून गेलाय, तुम्ही राजकारण करू नका. बऱ्याच ड्रायव्हर आणि कंडक्टरांची तक्रार आहे. मला बऱ्याच वेळेला सांगतात आमदार साहेबांच्याकडे चला आणि हे असे असे ड्रायव्हर करतात, या वरचा अधिकारी आमच्यावर राजकारण करतोय. राजकारण तुम्ही करू नका, राजकारण करायला आम्ही बसलो इथं नाही. उतरा तुमची खाकी वर्दी आणि या मग राजकारणात, तुम्हाला राजकारण करायचं असलं तर. राजकारण कुणी सुद्धा STD महामंडळमध्ये झालं नाही पाहिजे.